आकाशवाणी नागपूर. नेहा क्षीरसागर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी उद्या 11 ऑगस्ट रोजी सकाळी 11 वाजता नवी दिल्ली इथल्या भारतीय कृषी संशोधन संस्थेत उच्च उत्पादन देणाऱ्या हवामानास अनुकूल आणि जैव सशक्त पिकांच्या 109 जाती जारी करतील. यावेळी पंतप्रधान शेतकरी आणि शास्त्रज्ञांशीही चर्चा करणार आहेत. पंतप्रधान 61 पिकांचे 109 वाण जारी करणार आहे, ज्यामध्ये 34 कृषी पिके आणि 27 बागायती पिकांचा समावेश असेल. बाजरी, चारा पिके, तेलबिया, कडधान्ये, ऊस, कापूस, फायबर आणि इतर संभाव्य पिकांसह विविध तृणधान्यांचे बियाणे आणि फलोत्पादन पिकांमध्ये फळे, भाजीपाला, लागवड पिके, कंदपिके, मसाले, फुले आणि औषधी पिकांचे विविध प्रकार समाविष्ट आहे. 1987 बॅचचे अधिकारी TV Somanathan देशाचे पुढील कॅबिनेट सचिव असतील, अशी मंत्रिमंडळाच्या नियुक्ती समितीने मंजुरी दिली आहे. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठात आचार्य पदवीकरिता आवश्यक असलेल्या PhD coursework परीक्षा शहरातील 4 केंद्रांवर आज सकाळी 10 ते दुपारी 1 या वेळेत घेण्यात आली. एकूण नोंदणी केलेल्या चारही विद्याशाखांमधील एकूण 1136 पैकी 942 विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली. परीक्षेनंतर लगेच कोर्सवर्क परीक्षेचा निकाल घोषित करण्यात आला. 9 ते 15 ऑगस्ट दरम्यान देशभरात तिरंगा हर घर तिरंगा हा उपक्रम हाती घेण्यात आला असून या अनुषंगानं विदर्भात कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. या अभियानांतर्गत चंद्रपूर महानगरपालिकेतर्फे भव्य तिरंगा यात्रा आज काढण्यात आली. चंद्रपूर शहराचे आमदार किशोर जोरगेवार यांच्या हस्ते हिरवी झेंडी दाखवून सदर यात्रेला प्रारंभ करण्यात आला. 32 वर्षांपासून कार्यरत जगा आणि जगू द्या या सिद्धांतावर कार्य करणाऱ्या नागपूर शहरातील महावीर इंटरनॅशनल संस्थेतर्फे नवजात बालकांच्या माता यांना आयोजित शिबिरात आवश्यक साहित्य वितरित करण्यात आले. तसेच 22, 23 आणि 24 ऑगस्ट रोजी विशेष शिबिराचे आयोजन अग्रसेन भवन, रविनगर येथे सकाळी 10 ते सायंकाळी 5 पर्यंत करण्यात येणार असल्याचे संस्थेतर्फे प्रसिद्धी पत्रकाद्वारे कळविण्यात आले आहे. महाराष्ट्र राज्य मागासवर्गीय कर्मचारी महासंघाद्वारे आज पत्रपरिषदेचे आयोजन करण्यात आले. वाढत्या बेरोजगारीमुळे या परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. मागासवर्गीयांना रोजगार मिळावा, थांबलेली प्रक्रिया भरती प्रक्रिया सुरू करण्यात यावी, तसेच या मुद्द्यांवरून 13 ऑगस्ट रोजी एक दिवसीय लाक्षणिक धरणे देण्याचा निर्णयही असल्याचे प्रसिद्धी पत्रकाद्वारे कळविण्यात आले आहे. नागपूर जिल्हा आणि सत्र न्यायालयाच्या नवीन विस्तारित इमारतीमध्ये जिल्हा विधी सेवा प्राधिकरण संस्थेच्या संयुक्त विद्यमाने महिला अधिकारांच्या रक्षणासाठी विविध सरकारी विभागांमध्ये महिलांच्या कायदेशीर अधिकारांच्या रक्षणासाठी सर्व संबंधित शासकीय विभागांनी समन्वयातून कार्य करण्याचे आवाहन केले आहे. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. नमस्कार.